भौतिक सुखसुविधांसाठी जसे आपण आर्थिक तरतूद करत असतो, त्याचप्रमाणे उर्दू भाषेची पुस्तके, साहित्य, वृत्तपत्र आणि प्रकाशने खरेदी करण्यासाठी प्रत्येक उर्दू वाचता, लिहिता, बोलता येणाऱ्या उर्दू वाचकाला तरतूद करण्याची आज अत्यंत गरज आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोली म्हणाले. Makhdoom Education and Welfare Society आणि अहमदनगर जिल्हा उर्दू साहित्य परिषदेच्या वतीने स्वातंत्र्यता सेनानी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त कौमी एकता सप्ताहामध्ये घेण्यात आलेल्या निबंध, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्याप्रसंगी तांबोली बोलत होते. उर्दू साहित्य आणि प्रकाशने विकत घेऊन वाचण्याची सवय लावणार नाही तोपर्यंत उर्दू भाषेचा विकास होणार नाही, असे यावेळी बोलताना तांबोली यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक आणि प्रमुख कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर अब्दुस सलाम, मौलाना आझाद महोत्सव समितीचे अध्यक्ष सय्यद खलील, सचिव निसार बागवान, रहमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुसभाई तांबटकर, अहमदनगर जिल्हा उर्दू साहित्य परिषदेचे सहसचिव डॉक्टर कमर सुरूर, सावित्रीबाई फुले उर्दू कन्या शाळेचे मुख्याध्यापक सय्यद नौशाद आदी उपस्थित होते. नगरमधील सर्व उर्दू प्राथमिक शाळेत घेण्यात आलेल्या निबंध, वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धेचे पारितोषिक वितरण यावेळी करण्यात आले. मखदूम संस्थेच्या वतीने इतर भाषिकांसाठी उर्दू शिकवणी वर्ग, मुशायरे, उर्दू साहित्यिकांचे जन्मदिवस, पुस्तक मेळावे, मुलांसाठी उर्दू साहित्याची पुस्तके प्रत्येक महिन्यास उपलब्ध करून दिली जात असल्याचे यावेळी बोलताना मखदूम संस्थेच्या सचिव डॉक्टर कमर सुरूर म्हणाल्या. तसेच आरोग्य शिबिराचेही आयोजन केले जाते. त्यास विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि नागरिकांचाही मोठा सहभाग असतो. त्यासाठी अनेकांचे सहकार्य लाभते. त्यामुळे संस्थेस उपक्रम राबवण्यास प्रेरणा मिळत असल्याचेही यावेळी बोलताना सुरूर यांनी नमूद केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.